नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कारखान्याचे हितचिंतक माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. सन 2024-25 सालाचा गळीत हंगाम 8 नोव्हेंबरपासून सुरू करण्यात आलाय. 31 डिसेंबरपर्यंत गाळप केलेल्या 4,02,540 मेटन ऊसाचे 121.97 कोटी बिल कारखान्याने या आधीच अदा केले आहे. आता पाचव्या पंधरवड्यातील ऊस बिल देखील ऊस पुरवठा केलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आले आहे, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन एम पी. पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. कारखान्याने पाचव्या पंधरवड्यात 1 जानेवारी ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये 96,150 टन ऊसाचे गाळप केले आहे. याचे प्रतिटन 3030 रुपयेप्रमाणे होणारे 29.13 कोटी रुपये ऊस बिल ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आले. येणाऱ्या कालावधीत देखील नियमित ऊस बिल अदा केले जाणार आहे. परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी अधिकाधिक ऊस कारखान्याला पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन या प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून केले आहे. SB न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.